अप्पासाहेब डॉक्टर बळीरामजी हिरे यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय वाघसर, माझे सर्व ज्येष्ठ सहकारी शिक्षक, त्याच पद्धतीने आदरणीय दोघंही शिक्षिका मॅडम, आपल्या विद्यालयाचे शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र, प्रेरणा दिनाचा अर्थ आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वाघसर आणि बच्चाव सरांनी सांगितला की आपण प्रेरणा घ्यायची आहे. ही जयंती जो कार्यक्रम असतो हा आपण महापुरुषांचा साजरी करत असतो आणि तो का साजरी करावा? त्यांचे आयुष्य समाजासाठी, समाजाच्या हितासाठी, समाजातील गोरगरीब जनतेच्या प्रगतीसाठी ते आयुष्यभर झटत असतात आणि त्यांच्या कार्याचा उजाळा व्हावा, नवीन पिढीला ते ज्ञात असावेत आणि म्हणून जयंत्या आणि पुण्यतिथी आपण साजऱ्या करतो. आता स्वर्गीय पप्पासाहेबांची जयंती का साजरी करावी, असं काय करून ठेवलंय त्यांनी त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये? प्रत्येक मनुष्य जन्माला येतो, आपलं जीवन व्यतीत करतो आणि निघून जातो, परंतु असं काही सामाजिक कार्य ज्यांच्या हातातनं घडून जातं आणि त्या कार्याची प्रेरणा आपण घेतो आणि त्यांच्या ज्या पाऊल खुणा उमटलेल्या असतात या पाऊल खुणांवरती त्या पाहून त्या पद्धतीने आपण काही करू शकतो का समाजासाठी, याचा विचार आपण केला पाहिजे. मगाशी वाघसरांनी सांगितलं की पुस्तकांना मित्र बनवा, कारण पुस्तकांपासनं माथी जी आहेत आपली मस्तक यांच्यामध्ये एक प्रेरणेचा प्रकाश निर्माण होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी आपल्याला सांगायचे की बाबांना वाचाल तरच वाचाल. तुमच्या जीवनामध्ये जर ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला पाडायचं असेल, काहीतरी हातातून घडवायचं असेल तर आपल्याला पुस्तकं वाचले पाहिजेत. स्वर्गीय पप्पांचा जीवनक्रम आपण पाहताना बघतो की वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा देत असताना मगाशी दोघेही वक्त्यांनी सांगितलं की समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि ती ईश्वर सेवा स्वर्गीय पप्पांनी सुरुवात त्यांच्या जीवनाची तिथून झाली आणि समाजकारण करत असताना त्यांच्या हातून राजकारण ते घडलं आणि जो पिंड पप्पांचा तयार झालेला तो उभ्या आयुष्यामध्ये सुरुवातीपासून समाजसेवेचा, राजकारणाची धुंदी भल्या भल्यांची माथी खराब करते, परंतु पप्पासाहेबांनी त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये जो सामाजिक सेवेचा वसा त्यांनी घेतलेला होता तो कधी त्यांनी सोडला नाही. अनेक मंत्रिपद भूषवलेली असताना सुद्धा समाजकारण हे त्यांनी सोडलं नाही आणि हा समाजसेवेचा अविरत जो ठेवा आपल्या आयुष्यातील शेवटच्या क्षणांपर्यंत त्यांनी तो जपून ठेवला आणि पुढच्या पिढीसाठी आदरणीय आपले बापूसाहेब हेही त्या मार्गाने आपलं जीवन व्यतीत करत आहेत. आणि स्वर्गीय पप्पासाहेबांच्या या आठवणींना उजाळा या निमित्तानं आपण दिला. आपल्या संस्थांमधनं अनेक कार्यक्रम त्यांच्या या प्रेरणा दिनाच्या निमित्ताने संपन्न झालेत.